राष्ट्रवादीच्या विलिनीकरणानंतर अजितदादांकडे जाणार होती पक्षाची सर्व जबाबदारी. शरद पवार राजकारणातून अलिप्त होऊन सामाजिक कार्यामध्ये होणार होते सक्रिय. पुढारी न्यूजला विश्वसनीय सूत्रांची माहिती. अजितदादांच्या विमान अपघाताप्रकरणी केंद्रीय मंत्री राममोहन नायडू यांनी राजीनामा द्यावा. अपघाताची चौकशी पूर्ण होईपर्यंत पदावरून दूर होण्याची रोहित पवारांची मागणी. व्हीएसआर कंपनीला काही राजकीय नेत्यांचं पाठबळ, रोहित पवार यांचा आरोप. पंतप्रधान मोदी आणि अमित शहा अजितदादांना न्याय देऊ शकतात, राहुल गांधींनीही यात लक्ष घालावं, रोहित पवारांचं आवाहन. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधींची भिवंडी कोर्टामध्ये हजेरी. आर एस एस बदनामी प्रकरणी राहुल गांधींनी नवं जामीनपत्र कोर्टानं स्वीकारलं. हर्षवर्धन सपकाळ राहुल गांधींचे नवे जामीनदार. मंत्री दादा भुसे बदनामी प्रकरणामध्ये संजय राऊतांना दिलासा. राऊतांनी दिलगिरी व्यक्त केल्यानं भुसेंकडून खटला मागे. राऊत आणि भुसेंनी एकत्र येत वाद मिटवला. राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशनही विरोधी पक्षनेत्याविनाच होण्याची शक्यता. विधानसभेनंतर आता विधान परिषदेतील विरोधी पक्षनेतेपदही रिक्त. राज्याच्या इतिहासात पहिल्यांदाच दोनही सभागृहांचे विरोधी पक्षनेतेपद रिक्त. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळेबद्दल मोठा दावा. आरोपी कृष्णा आंधळे दोन ते तीन वेळा त्याच्या गावी येऊन गेला. संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुखांची माहिती. बारावीच्या दोन विषयांचे पेपर फुटले. विज्ञान शाखेचा फिजिक्स आणि केमिस्ट्रीचा पेपर परीक्षेच्या तासाभरापूर्वीच व्हॉट्सअपवर आल्याची माहिती. नागपूरच्या सदर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. दहावीच्या पहिल्या पेपरला राज्यामध्ये अकरा कॉपी प्रकरणं. पुणे, नागपूर वगळता अन्य विभागांमध्ये कॉपी शून्य. बारावीच्या पेपरला कोणताही गैरप्रकार नाही. छत्रपती संभाजीनगरमध्ये सावत्र बापाचा सात वर्षीय मुलीवर अत्याचार. वाळूज परिसरातील संतापजनक असा हा प्रकार. अंगावरील चटक्यांच्या वर्णामुळे प्रकार उघडकीस. पतीपासून विभक्त मुलीचं प्रेम प्रकरण पटलं नाही म्हणून आईनं पोटच्या मुलीला संपवलं. तू दुसरा नवरा केलास, मग मी प्रेम करून दुसरं लग्न करायला काय हरकत आहे? मुलीच्या संतप्त सवालामुळे आईनं मुलीची गळा आवळून केली हत्या. संभाजीनगरच्या घटनेनं एकच खळबळ. भंडारा जिल्ह्यातील वरठीमध्ये गतिमंद अठरा वर्षीय तरुणीवर अत्याचार. बावीस वर्षीय आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल. वीस रुपयांचा आमिष दाखवून गतिमंद मुलीवर अत्याचार.
भंडारा जिल्ह्यातील धुमाकूळ माजवणारा बिबट्या जेरबंद. लाखणीच्या नान्होरी येथील बिबट्याला अखेर वन विभागानं केलं जेरबंद. नागरिकांनी घेतला सुटकेचा श्वास. शिमग्याआधी कोकणी माणसासाठी राज्य सरकारची मोठी घोषणा. शिमग्याला आता बोटीनं जाता येणार. एक मार्चपासून समुद्रमार्गे तळकोकणामध्ये जाता येणार. संभाजीनगरमध्ये बॅनरबाजीनं घेतला मनपा कर्मचाऱ्याचा बळी. बॅनर काढताना मनपा कर्मचाऱ्याचा शॉक लागून मृत्यू. शहरातील बॅनरबाजीमुळे मनपा कर्मचाऱ्याला गमवा लागला आपला जीव. आता फक्त फास्टॅग किंवा युपीआयनंच टोल द्यावा लागणार. एक एप्रिलपासून टोल भरण्यासाठी रोख पेमेंटचा पर्याय पूर्णपणे बंद. फास्टॅग किंवा ऑनलाईन स्वरूपात टोल आता भरता येणार. गोकुळचं दूध दोन रुपयांनी महागलं. दुधाच्या दरात प्रति लिटर दोन रुपयांची वाढ. म्हशीचं दूध प्रति लिटर शहात्तर रुपयांना.